नमस्कार, मी तुषार पोळ. आता जिथे आपण उभा आहोत तर ते AIचा डेमो प्लॉट आहे. गेली 5 वर्ष झालं कृषी विज्ञान केंद्र बारामती हे ऊस शेतीमध्ये AIचा वापर करण्यासाठी काम करत आहे. लास्ट इयर पासून आपण ते शेतकऱ्यांच्या शेतावरती देत आहोत. तर थोडक्यात AI म्हणजे काय आहे? तर सध्याची पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते, तर ती शेतकरी बांधवांना हे माहित नाही की पिकाची ओळख आहे, म्हणजे ढोबळमानाने थोडक्यात शेती केली जाते. शेतकरी बांधवांना हे माहित नाही की त्या पिकाची पाण्याची गरज काय आहे, खतांची गरज काय आहे, किंवा मग खत कधी कधी दिलं पाहिजे, फवारणीचा योग्य कालावधी कोणता आहे, फवारणी कधी केली पाहिजे. तर याची संपूर्ण डिटेल माहिती आपलं AI तंत्रज्ञान सांगतं. यामध्ये आपण दोन प्रकारे काम करतो. तर यामध्ये टच, नो टच असे दोन प्रकार पडतात. तर थोडक्यात जर पाहायला गेलं तर अशा प्रकारे वेदर स्टेशन आपण आपल्या शेतामध्ये बसवतो. त्याला आपण नाव ते मराठीमध्ये म्हणतो स्वयंचलित हवामान केंद्र. ते काय काम करतं तर ओव्हरऑल तुमच्या इथलं हवामान कसं आहे, साधारण तुमच्या ऊस या पिकावरती पुढील 15 दिवसात कोणती कीड किंवा रोग येणार आहे याची सुरुवातीला तुम्हाला माहिती दिली जाते. तसेच एकंदरीत पावसाचा अंदाज काय आहे, पुढे जाऊन पाऊस होणार आहे का नाही, जर पाऊस होणार असेल तर तो किती मिलीमीटर पर्यंत होऊ शकतो याची संपूर्ण माहिती दिली जाते. त्याच पद्धतीने जे मातीमध्ये आपण सॉइल मॉइश्चर सेन्सर जे बसवतो त्या पद्धतीने तिथे बसवलेलं आहे, तो सॉइल मॉइश्चर सेन्सर आपण बसवत असतो. तर ते काय माहिती सांगतो, आता ते सॉइल मॉइश्चर सेन्सर काय सांगतंय तर एकंदरीत तुमच्या मातीमध्ये ओलावा किती आहे, त्यानुसार तुमच्या पिकाला, ऊस या पिकाला पाणी देण्याची गरज आहे का नाही, जर पाणी द्यायचं असेल तर ते त्यासाठी किती लिटर पाणी दिलं पाहिजे, तेवढे लिटर पाणी देण्यासाठी किती मिनिटं मोटर चालू ठेवली पाहिजे, जी इत्यंभूत माहिती कृषी कॅम्पमध्ये त्या शेतकऱ्याला पाहायला भेटते. तर अशा प्रकारे ओव्हरऑल आपण काम करतो IoT सेन्सरद्वारे. दुसऱ्यामध्ये यामध्ये प्रकार पडतो तर नो टच. नो टचमध्ये आपल्या शेताचं सॅटेलाइट उपग्रह प्रणालीद्वारे आपण तुमच्या शेताचं मॅपिंग करतो. यामध्ये एक 10 ते 12 प्रकारचे वेगवेगळे नकाशे दाखवले जातात. आता हे जे नकाशे आहेत ते काय सांगतात तर ओव्हरऑल तुमच्या प्लॉटमध्ये, शेतामध्ये तुमच्या ऊस या पिकाची साधारण वाढ कशी आहे, कुठे वाढ चांगली आहे, कुठे वाढ कमी आहे, जिथं वाढ कमी असेल तर तिथं काय केलं पाहिजे, किंवा एकंदरीत कुठे अतिरिक्त पाणी होते, कुठे पाण्याची कमतरता येते, किंवा एखादा कीड किंवा रोग सुरुवात झालेली असेल तर त्या शेतामध्ये, तुमच्या शेतामध्ये कुठून सुरुवात झालेली आहे हे सुरुवातीला त्या शेतकऱ्याला समजते. तर अशा प्रकारे ओव्हरऑल आपण काम करतो. यामध्ये जर वापर केला यायचा तर पारंपरिक पद्धतीपेक्षा एक 20 ते 25% उत्पादनात वाढ होते, 40 ते 50% पाण्याची बचत होते. ती फक्त पाण्याची बचत नाही, यामध्ये म्हणजे हे जे आपण काय म्हणतो तर वापसा कंडिशन मेंटेन ठेवण्याचं काम सर्वात महत्त्वाचं करतो. जेवढे आपण शेतामध्ये वापसा कंडिशन ठेवू तेवढे आपण नंतर जेवढी खते देणार आहे ते जास्तीत जास्त पिकाला ते अवेलेबल होणार आहे. तर अशा प्रकारे आपण ओव्हरऑल काम करतो यामध्ये.
हेक्टरी खर्च काय आहे?
आता ह्याचा जर खर्च बघितला तर हे जे डिव्हाइस आहे, वेदर स्टेशन जे आहे, तर ते 5 किलोमीटर एरिया रेडियस आहे. म्हणजे एका गावामध्ये एक वेदर स्टेशन बसवतो. साधारणतः एका वेदर स्टेशन, एका स्वयंचलित हवामान केंद्राच्या अंडर एक 25 शेतकरी कनेक्ट करतो. प्रत्येक शेतकरी प्लॉटमध्ये आपण जर पाहिलं तर तशा प्रकारे एक सॉइल मॉइश्चर सेन्सर बसवतो, प्लस संपूर्ण सर्व शेतकऱ्यांच्या सॅटेलाइटद्वारे मॅपिंग करतो. याचा प्रति हेक्टरी प्रति शेतकरीचा खर्च पाहायचा गेला तर तो एक 25,000 पर्यंत खर्च येतो याचा.
हेक्टरी एकरी 10,000?
ना, एकरी जर 1 एकर असेल, 2.5 एकर असेल, 2 एकर असेल, खर्च एवढाच आहे, 25,000 रुपये प्रति शेतकरी. प्रति शेतकरी एक हेक्टरी.
एक एकरसाठी.
स्वतः लावलेलं किती महिन्याचं?
नाही, स्वतः लावायचं म्हणलं तर काय त्याला सबसिडी वगैरे काय?
आता यामध्ये जर पाठीमागे आपली जी सबसिडी होती त्यामध्ये प्रथम येणारे 5000 शेतकरी यांना फ्री ऑफ कॉस्ट एकही रुपये न घेता आपण त्यांच्या कारखान्यामार्फत देत होतो. पण जवळपास यातले 45 शेतकरी कंप्लीट झालेले आहेत, त्यातले फक्त 500 शेतकरी राहिले. मग तुमचा जवळपासचा संबंधित जो कारखाना आहे त्या कारखान्यामार्फत जर लवकर तुम्ही शेतकरी अधिकाऱ्यांना जाऊन भेटला, कारखान्यामार्फत जर लवकर ग्रुप तयार होऊन तुमचं लवकर झालं तर त्यामध्ये तुम्हाला सबसिडी भेटू शकते.
बर. हा, ग्रुप वाईज नसेल तर असं स्वतंत्र बसवायचं म्हणलं तर?
सेपरेट घ्यायचं असल्यावर
वैयक्तिक हे टेक्नॉलॉजी आपण देत नाही वैयक्तिक, त्यासाठी क्लस्टर तयार करतोय.
नाही का?
एका शेतकऱ्याला नाही का ते?
नाही, त्यासाठी खर्च अतिरिक्त खर्च होतो, खर्चिक बाब आहे.
तरी किंमत किती आहे?
साधारण वैयक्तिक जर करायचं असेल तुम्हाला तर साधारण 1,45,000 रुपये पर्यंत खर्च येईल तुम्हाला एका शेतकऱ्याला हेक्टरी.
हा, एका शेतकऱ्याला हेक्टरी.
आता हे
आणि सामूहिक करायचं म्हणलं तर
25 शेतकऱ्याचा
तर 25,000 रुपये प्रति शेतकरी 2.5 एकरसाठी.
या टेक्नॉलॉजीला काय सबसिडी वगैरे काय?
25 एकरासाठी एक आहे.
तेच आता मी सुरुवातीला सांगितलं, कारखान्यामार्फत जर केलं तर सबसिडी आहे.
त्यांनी कारखान्यात
VSI Vasantdada sugar institute यांच्या मार्फत 18,750 दिले जातात.
किती टक्के?
राहिलेले 6,250 हे तुमचा कारखाना भरतो, पण ते लिमिटेड. प्रथम येणाऱ्या 5,000 शेतकऱ्यांना ते देत होतो आपण. त्यातले जवळपास एक 4500 शेतकरी कंप्लीट झालेले आहेत.
25 एकराच्या प्लॉटमध्ये ही एका ठिकाणी बसवून मेंटेन करता येईल सगळे,
हो हो हो, 5 किलोमीटर एरिया कव्हर करते हे.
एका शेतकऱ्याचं
असं आहे का?
आणि जो सॉइल मॉइश्चर सेन्सर बसवतो तो जास्तीत जास्त 2.5 एकर एरिया कव्हर करतो सॉइल मॉइश्चर सेन्सर.
एका शेतकऱ्याचं क्षेत्र 10-20 एकर असेल तर
तर त्यासाठी काय करा, एकाच ठिकाणी जर क्षेत्र असेल तर आपण एकच युनिट लावणार आहोत. सॅटेलाइट मॅपिंग एका क्षेत्राचं करायचं आहे, कारण तुमचं तिथला मातीचा प्रकार काय एवढा बदलत नाही, हवामान काय तुमचं एवढं बदलत नाही. जे 2.5 एकराला सांगते तेच तुम्ही बाकीकडे केलं म्हणजे जास्त खर्चात न पडतं, तर तो योग्य राहील.
1.5 लाखातच मग सगळ्या क्षेत्राला होऊ शकतं.
होऊ शकतो.
एका शेतकऱ्याला प्रत्येक नाही नाही,
त्याला 25 शेतकऱ्याला ग्रुप कशाला करायचा?
हा का,
ते
वैयक्तिक असल्या काय अडचण?
वैयक्तिक
वैयक्तिक 1.5 लाख
वैयक्तिक थोड्या
म्हणजे कसं आहे,
जर केलं तर चालेल.
छोट्या छोट्या शेतकऱ्यांना 25 एकरापर्यंत,
त्यांचं म्हणणं कसं, छोटे
शेतकऱ्यांना परवडत नाही.
हा,
शेतकरी असेल तर
हा,
मोठ्या 10-20
एवढा खर्च पेलवत नाही.
जे खर्चिक बाब आहे त्यासाठी आपण क्लस्टर मध्ये देतोय.
मोठ्या शेतकऱ्याला परवडत एक जणाला.
बरोबर आहे.
हे किती महिन्याचा ऊस आहे?
हा सध्या 10.5 महिन्याचा ऊस आहे, 3 मार्चची लागण आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर AI चा आपला डेमो प्लॉट आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या 5 प्रकारच्या व्हरायटी केलेल्या आहेत. त्या प्रत्येक व्हरायटीमध्ये AI non आहे म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर करून, तंत्रज्ञान वापरून आणि पलीकडे जो आहे तो पारंपरिक पद्धतीचा वापरून फरक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता शेतकरी बांधवांना इथे येऊन एक प्रश्न पडतो, हे जे स्ट्रक्चर बांधलेलं आहे तर ते बांधण्याची गरज आहे का?
हा हा, ते महत्वाचं आहे.
तर ते महत्वाचं आहे.
हा,
तर हे बांधण्याची कोणत्याही प्रकारे गरज नाही. हा डेमो प्लॉट आहे, आपल्यासारखे बरेच शेतकरी बांधव इथे पाहायला येतात. हे जर बांधलं तर आपल्याला फरक दिसला असता, म्हणजे पेऱ्यातलं अंतर असेल किंवा मग हा दाखवण्यासाठी हे बांधलेलं आहे. शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे कोणतीही बांधण्याची गरज नाही. आपण दंड पाडतो पारंपरिक पद्धती किंवा शरीर येतो एका त्या पद्धतीने केलं तर चालणार आहे.
आपण हे रोप वापरले का?
म्हणजे सूर्यप्रकाश मिळण्यासाठी हे तुम्ही केले बरोबर.
आपण AI मध्ये ते एक आहे, पण आपले महत्वाचा उद्देश काय आहे बांधण्याचा, तर हा डेमो प्लॉट आहे, आपल्याला फरक कळला पाहिजे.
शेतकऱ्यांना कळावं.
AI चा काय आहे, AI चा फायदा काय आहे, नॉन AI मध्ये आपला ऊस कशा प्रकारे वाढतो, हा फरक कळण्यासाठी हे बांधलेला आहे.
AI नुसार केले तुम्ही सर.
हो हो.
हे रोप लावलेले का बेन लावलेलं आहे?
आता जर या एखाद्या शेतकरी बांधवांना AI मध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्याचे तीन कंडिशन आहेत त्यामध्ये आपल्या. प्रथम जर पाहिलं तर आपली रोप लागण पाहिजे, दुसरं कांडी लागण चालत नाही, रोपांची लागण पाहिजे. दुसरं जर पाहिलं तर आपल्याला ठिबक म्हणजे ड्रीप कंपल्सरी आहे. आणि तिसरं म्हणजे एक आंतरपीक नको आहे, फक्त ऊसच पाहिजे आपल्याला. या तीन कंडिशन महत्वाच्या आहेत.
सर, इथे लय अंतर.
सर, हे
कांडी लागेल काय आहे?
पेरायची गाडी आहे
सरी किती फुटी
हा,
ना, सगळ्याची सारखी नाही.
सरासरी?
हो, कमी सर, 6 बाय 1.5 वर्षी लागण आहे.
होय सर. 6 बाय 1.5.
6 फूट आपलं शरीरला अंतर आहे, रोपांचं दीड, कमीत कमी 4.5-5 फुटापर्यंत ठेवू शकतो आपण, फक्त त्यापेक्षा कमी नसावं, 4 फुटाची
5
जर आता
नसावी.
फुटाच्या पुढेच पाहिजे.
4 फुट 4 महिन्याचा ऊस आहे, त्याला जर हे वापरलं तर?
हा हा नाही, आता हे जर सहभागी व्हायचं सुरुवातीपासून महत्वाचे 4 महिने अत्यंत महत्वाचे आहेत. ऊस ऊस हा नाही, सुरुवातीचे 3-4 महिने महत्वाचे आहेत.
नाही, रोप लागण असेल तर काय अडचण नाही. रोप लागण असेल तर काय अडचण?
सुरुवात हा हा नेतोय नेत तुमचा कारखाना कोणता आहे त्यावरती डिपेंड आहे.
त्याचा विषय नाही कारखाना.
कारखान्याचा काय विषय नाही.
कारखान्याचा संबंध नाही, ही टेक्नॉलॉजी वाढवायचा संबंध आहे.
पण वाढवाय सांगते काढाय कारखान्यावर.
हो, थोडक्यात AI म्हणजे काय आहे, तर ढोबळमानाने शेती करतो तर ती आपल्याला माहित नाही पिकाची गरज काय आहे. या तंत्रज्ञान तुम्हाला सांगणार आहे पिकाची गरज काय आहे, तुमच्या मातीमध्ये कशी कमतरता आहे, हे फक्त तुम्हाला सांगणार, बाकीची कामं आपल्यालाच करायचं.
कुठल्या वेळेत काय द्यायचं?